श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. दरवर्षी 14 जानेवारीला आपण मकर संक्रांती साजरी करतो. आपल्याकडे 3 दिवस हा सण साजरा करतात. 13 तारखेला bhogi, 14 तारखेला संक्रांत आणि 15 तारखेला kinkrant असे याला म्हटले जाते. संक्रांत म्हणजे संक्रमण, ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा याचा अर्थ घेतला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता, म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे देखील एकमेकांना म्हणत असतो. एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस योग्य आहे. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे, म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात अशी देखील मान्यता आहे. आता संक्रांत देवी कोणत्या वाहनावरती आले आहे, तसेच तिचे उपवाहन कोणते आहे, तिने हातामध्ये कोणते शस्त्र घेतले आहे, तसेच तिने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, या सर्व गोष्टींना खूप महत्त्व असते. कारण की संक्रांत देवीने ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या वस्तू आपण परिधान करत नाही अशी देखील मान्यता आहे. आता या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे, तसेच काही चुका या चुकूनही करायच्या नाही. मग या मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल, तसेच कोणत्या चुका करू नये की ज्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागणार नाही, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. मकर संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग आदी पवित्र नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगासागरात स्नान केल्याने प्राप्त होते. अश्वमेध आणि वाजपेय यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सागरपुत्रांना वाचवताना गंगासागराला जाऊन मिळाली होती, याची देखील एक कथा सांगितली जाते. आता आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र तीर्थस्थानी जाऊन स्नान करणे जर शक्य असेल तर आवर्जून अशा ठिकाणी जावे आणि जर अशा ठिकाणी जाणे शक्य नसेल तर आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. या संक्रांतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला अगणित मिळत असते. त्यामुळे अगदी आपल्याला रोज शक्य नसेल तर कमीत कमी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करावा. आता या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गंगाजल सहज मिळून जाईल.
तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण तीळ टाकायचे आहे. तीळ टाकून आंघोळ करणे या दिवशी याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही काळे तीळ टाकू शकता किंवा काळे तीळ नसतील तर तुम्ही सफेद तीळ टाकले तरी पण चालेल. काही ठिकाणी तर या मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ बारीक केले जातात, मग ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतात, त्यामध्ये हळद ही मिक्स करतात आणि ही जी काही पेस्ट आहे ती आपल्या पूर्ण शरीराला लावतात. आपल्या पूर्ण शरीराला ही पेस्ट लावल्यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाते अशी देखील मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते, पण आपल्याला जेवढ्या गोष्टी शक्य होतील मग कमीत कमी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, काळे तीळ आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ ही आवर्जून करावी. तसेच या दिवशी आंघोळ करताना आपण पवित्र नद्यांचे नाव घेऊन तुम्ही आंघोळ करावी. मग तुम्ही गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु हा मंत्र म्हणून तुम्ही आंघोळ करू शकता. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आपण या दिवशी आंघोळ केली तर आपल्यामधील नकारात्मकता ही तर दूर होतच असते, पण त्याचसोबत आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे देखील प्राप्त होत असते. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, हातामध्ये गदा आहे, केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून ती बसलेली आहे. जातीने सर्प आहे. वासाकरता जाईचे फूल तिने हातामध्ये घेतलेले आहे. ती वायव्य दिशेकडे बघत आहे. तसेच तिने गळ्यामध्ये मोत्याची माळ ही परिधान केलेली आहे. तर आता या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही, तसेच केशराचा टिळा लावायचा नाही आणि त्याचसोबत जाईचे फूल देखील आपण या दिवशी हातामध्ये घ्यायचे नाही किंवा त्याचा गजरा देखील लावायचा नाही. तर संक्रांत देवीने ज्या काही वस्तू परिधान केलेल्या असतात तर त्या वस्तू आपण परिधान करू नये असे म्हणतात. आता ही पद्धत अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि आपण देखील त्या पद्धतीचा अवलंब करत असतो. आता या दिवशी सूर्याला अर्घ्य देण्याचे देखील खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की सूर्य हा एकमेव देव आहे जो नियमितपणे भक्तांना प्रत्यक्ष दर्शन देतो. माणसाच्या आयुष्यात सूर्याचे मोठे योगदान असते. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत सूर्याचे स्थान बलवान असेल तर त्या व्यक्तीला जीवनात भरपूर यश आणि प्रसिद्धी मिळते. दुसरीकडे कुंडलीत सूर्याची स्थिती योग्य नसल्यास जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. अशावेळी सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी रोज सकाळी देखील आपण सूर्याला जल अर्पण करू शकता. हिंदू धर्मात सूर्याची देवता म्हणून पूजा केली जाते. पूजा पाठ केल्यानंतर अनेक जण सकाळी सूर्याला अर्घ्य देतात. सूर्याला अर्घ्य अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि मान सन्मान वाढतो अशी मान्यता आहे. याशिवाय कोणत्याही कारणाने लग्नाला उशीर होत असेल तरी पण नियमितपणे सूर्याला जल अर्पण केल्यास विवाह योग हा जुळून येत असतो. आता या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे.
तसेच आता आपण हरभरा डाळ घ्यायची आहे. 7 हरभरा डाळीचे आपल्याला दाणे घ्यायचे आहे. अगदी अगोदर तुम्ही ते भिजून देखील ठेवू शकता आणि त्यानंतर 20 मिनिटांनी ही हरभरा डाळीचे दाणे आपल्याला घ्यायचे आहे. आता हे पाण्यामध्ये टाकायचे आहे. आता त्यानंतर आपल्याला आणखीन काही वस्तू घ्यायची आहे. तर आपल्याला 3 शमीपत्र घ्यायचे आहे आणि एक बेलपत्र देखील आपण त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तसेच आपण या पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे. तुमच्याकडे रोली असेल तर रोली देखील आपण या पाण्यामध्ये टाकू शकता. आता हे पाणी घेऊन आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर आता आपण टेरेसवरती जायचं आहे आणि आपल्याला उत्तर दिशेकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तसे तर आपण पूर्व दिशेकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य देत असतो, पण या दिवशी आपण उत्तर दिशेकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यावं. या दिवसापासून उत्तरायण सुरू होतं असं म्हणतात, त्यामुळे आपण उत्तर दिशेकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता सूर्याला अर्घ्य देत असताना आपण ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः या मंत्राचा देखील आपण जप करू शकता. आता अगोदर आपण थोडंसं अर्घ्य हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर जेव्हा शमीपत्र आणि बेलपत्र सोबत खाली पडणार आहे त्यावेळेसच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण सूर्यदेवतेकडे मागायची आहे. मग घरामध्ये खूप कर्ज झालेलं आहे, कर्ज काही केल्या फिटत नाही किंवा आपण मेहनत तर घेत आहोत पण मेहनतीचे फळ आपल्याला मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा अगदी मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता सूर्याला अर्घ्य अर्पण केल्यानंतर आपण आपले दोन्ही हात जोडायचे आहे आणि आपण ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे आणि परत आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही सूर्यदेवतेला सांगायची आहे. आता आपण जेव्हा अर्घ्य अर्पण करत असतो तेव्हा त्यातील पाणी हे आपल्या पायांवरती पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी तुम्ही गॅलरीमधून देखील सूर्याला अर्घ्य देत असाल तेव्हा तुम्ही खाली एखादं ताट ठेवू शकता किंवा दुसरी कोणतीही वस्तू ठेवली तरी पण चालेल, पण पाणी आपल्या पायांवरती पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी आपण अंघोळ करण्याच्या अगोदर कोणतीही वस्तू ग्रहण करायची नाही. अगदी चहा असेल, कॉफी असेल तर ती देखील ग्रहण करू नये असं म्हणतात. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती अंघोळ करावी आणि अंघोळ केल्यानंतरच
आपण चहा घेऊ शकता किंवा नाश्ता केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.